सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा सोमवारी शिवानुभव मंगल कार्यालय येथे पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी सोमनाथ मेंढके यांची तर कार्यवाहपदी आकाश हारकुड यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे होते. आपल्या देशातील सर्वात प्रथम श्री शेटेवाड्यात शुक्रवार पेठेत गणेशोत्सव सुरू झाला. राष्ट्रपुरुष लोकमान्य टिळक हे सोलापूरात आले असता या गणेशाचे दर्शन घेऊन त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या मध्यवर्ती मंडळाच्या अध्यक्षपदी आपली निवड झाल्याबद्दल आपण खूप आनंदी आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी सोमनाथ मेंढके यांनी दिली.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व भारतातला पहिला गणपती श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती यांच्या माझ्या त्यांच्या आशीर्वादानं आज सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचं माझं अध्यक्षपद निवड झालं. त्यांच्या आशीर्वादानं जे येत्या 2025 सन 2025 साली जे 2026 साली 2025ला जे गणेशोत्सव साजरा होत आहे ते योग्य ते हे करून म्हणजे चांगल्या पद्धतीने करू आणि जे शासन दरबारी जे परवाने असेल, बाकीच्या अनेक आणि मंडळाच्या अनेक अडचणी असतील ते सर्वांना विश्वासात घेऊन मी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट, आणि मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे ट्रस्टी व ट्रस्टी अध्यक्ष व आपले सगळे आजोबा गणपती ट्रस्ट यांच्या सहकार्यानं सगळं सहकार्य केल्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.